नमस्कार. म्हणजे 12वी नंतर पुढे काय, तर BSc in animation and VFX हा एक उत्कृष्ट पर्याय म्हणून आपण मागच्या व्हिडिओमध्ये चर्चा केलेली आहे. आज पुन्हा आपण या व्हिडिओमध्ये आणखीन एका वेगळ्या विषयाच्या अनुषंगानं चर्चा करणार आहोत. तो विषय असणार आहे, खूप इंटरेस्टिंग असणार आहे. आपण जर CID सारखी सिरियल जर पाहिली असेल तर त्यामध्ये शिवाजी साटम असं म्हणतायत की दया कुछ तो गडबड आहे. म्हणजे त्या CID विभागामध्ये देखील त्या विषयाचं महत्त्व खूप जास्त आपल्याला पाहायला मिळतं किंवा तपास यंत्रणा, फौजदारी तपास यंत्रणा जिथं असणार आहे त्या ठिकाणी, कायदेशीर बाबी ज्या असणार आहेत त्या ठिकाणी या विषयाचं खूप महत्त्व आपल्याला पाहायला मिळतं. तो विषय म्हणजे BSc in Forensic Science. आता या Forensic Science हा विषय करत असताना यामध्ये नेमके कोणकोणते विषय याला निगडीत असणारे आहेत, तर यामध्ये फिजिक्स आहे, केमिस्ट्री आहे, बायोलॉजी असणार आहे, भूविज्ञान असणार आहे, मानसशास्त्र असणार आहे, सामाजिक शास्त्र असणार आहे किंवा सामाजिक विज्ञान असणार आहे आणि काही भाग अभियांत्रिकीचा सुद्धा असणारा आहे. पण हा विषय जर तुम्हाला पूर्ण करायचा असेल किंवा यामध्ये तुमचं करिअर तुम्हाला जर करायचं असेल तर आपल्याकडं कोणती किमान कौशल्य असणं अपेक्षित आहे, हा भाग सगळ्यात महत्त्वाचा आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं आपली जिज्ञासू प्रवृत्ती असणं आवश्यक असणार आहे. त्यानंतर आपल्याकडं करेज म्हणजे धाडस किंवा साहस असणं आवश्यक असणार आहे. कारण त्याचं कारण आहे की क्षणोक्षणी तुम्हाला आव्हानाला सामोरं जावं लागणार आहे. पुढच्या क्षणाला काय होणार आहे हे आपणाला काही माहीत नसतं. अशा वेळेस तुमच्याकडं तुमचं करेज, तुमच्याकडं जर धाडस असेल तर तुम्ही या क्षेत्राकडं वळू शकता किंवा मानसिकदृष्ट्या तुम्ही पूर्ण खंबीर असणं देखील गरजेचं आहे. तुमचं संभाषण कौशल्य चांगलं असणं गरजेचं आहे आणि अहवाल लेखन यामध्ये असल्यामुळं लेखन कौशल्य तुमचं चांगलं असणं आवश्यक असणारं आहे. तर अभ्यासक्रम जो असणारा आहे तो काही अभ्यासक्रम उदाहरणार्थ आपण जर पाहिलं तर Forensic Science and criminology किंवा Forensic Science अँड लॉ जर आपण विचारात घेतलं तर 1 वर्षाचा डिप्लोमा कोर्स देखील असणार आहे. किंवा BSc in Forensic Science म्हणजे अंडर ग्रॅज्युएट जर तुम्हाला करायचं असेल तर 3 वर्षाचा हा डिग्री कोर्स असणार आहे. किंवा MSc तुम्हाला फॉरेन्सिक सायन्समध्ये करायचं असेल तर 2 वर्षाचा कोर्स तो असणारा आहे. किंवा अधिक तुम्हाला त्यामध्ये खूप काही करायची इच्छा असेल, तेवढं तुमच्याकडे धाडस असेल आणि खूप जिज्ञासू वृत्ती असेल आणि निश्चितच या क्षेत्रामध्ये आपणाला काहीतरी आणखीन वेगळं करता येईल हा दृष्टिकोन जर ठेवला तर पुढं तुम्हाला रिसर्च ॲटिट्यूड आहे, MPhil तुम्ही करू शकता किंवा PhD देखील या क्षेत्रामध्ये करू शकता.
हा विषय घेऊन आपणाला नेमक्या कुठं कुठं नोकऱ्याच्या संधी उपलब्ध असणाऱ्या आहेत, तर सगळ्यात महत्त्वाचं जे असणार आहे की हा विषय जो निगडीत आहे, आपण सांगितलं आहे की फौजदारी गुन्ह्याचा जो तपास केला जातो आणि कायदेशीर बाबी जिथं असणाऱ्या आहेत त्या क्षेत्रामध्ये याचा जास्त उपयोग केला जातो, तिथं ती संधी असणार आहे. म्हणजे Police विभाग असेल, CID असेल, CBI असेल किंवा अन्य त्याला रिलेटेड जे काय असणारे आहे, सायबर सेक्युरिटी असेल, या ठिकाणी याचा देखील जास्त उपयोग होऊ शकतो. म्हणजे इथं तुम्हाला खाजगी Nokari असेल किंवा सरकारी नोकरीमध्ये देखील इथं खूप चांगली संधी आपणाला या विषयाच्या माध्यमातून मिळू शकते. पगाराचा विचार जर केला तर 50 ते 80 हजार सुरुवातीपासून असेल आणि खूप चांगलं त्यामध्ये करिअर करत असाल आणि ते वर्क ॲप्रिसिएट होत असेल तर निश्चितच पगार हा लाखांमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. म्हणजे इथं पगार देखील चांगला आपणाला मिळू शकतो. आता या कोर्सला जायचं असेल तर कोणत्या परीक्षा आपल्याला देणं गरजेचं असणार आहे, तर CUET म्हणजे कॉमन युनिव्हर्सिटी एंट्रन्स टेस्ट असेल, गेट एक्झामिनेशन असेल, JEE main असेल, या परीक्षांच्या माध्यमातून या कोर्सला तुम्हाला प्रवेश मिळू शकतो. यामध्ये किमान अट शिक्षणाची जी असणारी आहे ते 12वी विज्ञान शाखा उत्तीर्ण असायला पाहिजे आणि 10वी आणि 12वीला 50% गुण अपेक्षित असणारे आहेत. म्हणजे हा एक थोडासा वेगळा हटके पुन्हा एकदा हा विषय आहे. आउट ऑफ वे जाऊन आपण काहीतरी वेगळं, प्रवाहात न राहता प्रवाहाच्या विरोधामध्ये जाऊन काहीतरी आपण चांगलं वेगळं करू शकतो का, माध्यमातून आपण निश्चित चांगलं काहीतरी करू शकतो. म्हणजे DNA चाचण्या ज्या असणाऱ्या आहेत त्या देखील या विषयाच्या माध्यमातूनच आपणाला त्या करता येतात. म्हणजे एखाद्या गुन्ह्याचा तपास जर चांगल्या पद्धतीनं करायचा असेल तर Forensic Science हा विषय खूप आणि खूप महत्त्वाचा असणारा आहे. त्यामुळे याही विषयाचा विचार विद्यार्थी आणि पालकांनी करायला काही हरकत नाही. मग जर आपणाला आपला विचार झाला असेल तर महाविद्यालय जर शोधायचे असतील महाराष्ट्रामधले तर गुगलवर जाऊन तुम्ही सर्च करू शकता. तिथं फी दिलेली असेल, अभ्यासक्रम दिला असेल, सगळ्याच गोष्टी तुम्हाला त्या माहीत होतील. कारण प्रत्येक इंटरेस्ट असणाऱ्या विद्यार्थ्यांना या गोष्टीचा महाविद्यालय, तिथली परीक्षा, तिथला अभ्यासक्रम, तिथली फी स्ट्रक्चर काय असणार आहे, अकॅडमिक काय असणार आहे, या सगळ्या गोष्टी स्वतःहून जर या माहिती करून घेतल्या तर निश्चित तुम्हाला कुठेही अडचण येणार नाही. त्यामुळे विद्यार्थ्यांनी या दृष्टिकोनातून प्रयत्न करणं गरजेचं आहे, जर if you are interested in forensic science.